नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख व्याख्याते म्हणून डॉक्टर मंदा मोरे उपस्थित होत्या. अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी उपस्थित होते. बहुजन आणि दलितांचे उद्धारक डॉक्टर आंबेडकर यांची विचारसरणी तळागाळातील दलितांपर्यंत पोहोचविणे काळाची गरज असल्याचे डॉक्टर मंदा मोरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक डॉक्टर गौरी पाटील तर आभार डॉक्टर किशोर सोनवणे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सविता महाले, केयूर गावित, दीपक पवार, स्नेहल वळवी, आरती गावित, नितीक्षा गावित, मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका यांनी प्रयत्न केले.